जुहू बीचवर उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याखाली आता आम्ही आहोत आणि यम या ठिकाणी फिरणार आहेत. पाहूया यम या ठिकाणी आल्यानंतर काय काय घडतंय. जुहू बीचवर साक्षात शिवरायांच्या साक्षीने आपण फिरणार आहात. शिवरायांनी अठरा पगड जाती सर्व समाजाला बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि चांगलं राज्य त्यांनी प्रस्थापित केलं होतं. जनतेला सुख दिलं होतं, आनंद दिला होता, त्यांच्या जीवनात सुख निर्माण केलं होतं. तर तसंच राज्य यावं असं वाटतं का?
हो हो, त्याच्यासाठीच हा प्रयत्न आहे की जसं शिवरायांनी स्वराज्य घडवलं होतं तसंच स्वराज्य घडवून सुराज्य चालावं हीच आपल्या सगळ्यांची इच्छा असते. पण बऱ्याच गोष्टींमध्ये जर त्या गोष्टींचा आपण व्यवस्थित हे नाही केला, म्हणूनच सांगतो, जो संविधानाने आपल्याला स्वराज्यासाठी मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो प्रत्येक माणसांनी बजावला पाहिजे. प्रत्येकाचं मत हे महत्त्वाचं आहे. हे जर तुम्ही पाहिलं तर याच्यावर दिसेल, every vote counts, hundred percent vote for the pride of Maharashtra. तसंच आम्ही मराठीत म्हणतो की प्रत्येक मत हे महत्त्वाचे आहे. शंभर टक्के मतदान जर केले आपण तर शंभर टक्के आपल्याला याच्यातून चांगला सुखसमृद्धीचा मार्ग मिळेल आणि त्यासाठी चांगले लोकप्रतिनिधी आणि आपल्याला जे हवं ते सुफल होऊ शकतं.
तर चला आता आपण जुहू बीचवर प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधूया. आम्ही आता Yamraj आंसोबत जुहू चौपाटीवर आलेलो आहोत आणि जुहू चौपाटीवर आबालवृद्धांपासून सर्व स्तरातल्या नागरिकांची, पर्यटकांची, देशविदेशातल्या पर्यटकांची मोठी गर्दी जमलेली आहे. या ठिकाणी काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, मला सांगा, यम आलेले आहेत आणि यम म्हणतात की वीस तारखेला घरात न बसता तुम्ही मतदान केलं पाहिजे, शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. त्यांच्या या आवाहनाला तुम्ही कसं प्रतिसाद द्याल, काय सांगाल?
मी तर सर्वांना एवढंच म्हणते की आपलं जनजागृती आहे, आपल्याला मतदान करणं हे आपलं कर्तव्यच आहे. तुम्ही कोणाला पण द्या, पण मतदान करा. घरामध्ये बसून झोपून ही सुट्टी वाया घालवू नका. सरकार आपल्याला सुट्टी का देते? मतदानासाठी, झोपायसाठी देत नाही आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करता, जागा आणि तुम्ही मतदान करा प्लीज, हीच माझी विनंती आहे.
मतदा मतदारांना त्यांच्या डोक्यातलं भ्रम दूर करण्यासाठी साक्षात यम आलेले आहेत, तर काय सांगाल या संकल्पनेविषयी, काय सांगाल?
काय बोल
बोला बोला तुम्हाला
तुम्ही बोला भाऊ.
तुम्हाला जे वाटेल ते सांगा. यम आलेत, बोला.
बोल ना काय. यम आले.
हा,
काय बोलू?
यमाला घाबरता?
हा नाही.
मी त्यांना संकल्पना सांगतो.
बोला.
नाही ना, तुम्ही नका सांगू, ते हे होईल. ताई, काय सांगाल?
म्हणजे यमाला घाबरतात कारण आपण का भी म्हणजे कशासाठी घाबरतो की मृत्यू जवळ येतो म्हणून आपण यमाला घाबरतो. पण तसंच जर आपण जन म्हणजे कळालं की मतदान आपण का करतोय, आपलं सरकार यावं म्हणून, म्हणून कोणालाही तुम्ही बळी पडू नका. तुमच्या हक्काने तुम्हाला ज्यांना वोट करायचा त्यांनाच तुम्ही करा, माझं हेच म्हणणं आहे.
हे यमलोकातले यम नाही आहेत, हे पृथ्वी तलावरचे यम आहेत आणि ते जनजागृती करण्यासाठी आलेले आहेत.
कारण मला जनतेची जी दुःख दिसतंय, जनता त्रस्त झालेली आहे, म्हणून मला असं वाटलं की हा वेश परिधान करून जर आपण आलो तर जनता आपल्या ज जवळ येईल आणि जनतेचे प्रश्न आपण मांडू शकू, बरोबर?
ते
आणि म्हणून जनतेला मी सांगतोय की आपल्याला शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. तो आपला मतदानाचा अधिकार आहे, मौलिक आहे, संविधानाने दिलेला आहे आणि हा जर तो आपण निभावला तर आपल्याला योग्य प्रतिनिधी मिळेल. योग्य प्रतिनिधी मिळाला तर योग्य आरोग्य, योग्य व्यवसाय, योग्य शिक्षण, बरोबर आहे? आणि हे सगळं श आपलं जे आयुष्य आहे ते सुख आणि समृद्ध करू शकू आपण. म्हणून तुम्ही सगळ्यांनी आणि मी आपण लोकांना आव्हान करायचं आहे आणि या सगळ्या लोकांना आपण आव्हान करतोय की मतदान करना चाहिए, हंड्रेड परसेंट मतदान. बीस नोव्हेंबर को अपने को बीस हंड्रेड परसेंट मतदान करना है.
हंड्रेड पर्सेंट मतदान झालं पाहिजे आणि चांगला नेता आणला पाहिजे जो गरिबासाठी उभा राहील.
म्हणजे वीस तारखेला सगळ्यांनी उतरून मतदान केलं पाहिजे, बरोबर आहे?
केलं पाहिजे, बरोबर, अगदी बरोबर.
तर तुम्ही जेवढे येतील त्या सगळ्यांना हे सांगाल. हां, ओके, ठीक आहे, चला.
Okay okay, thank you.
धन्यवाद. आलेले आहेत, यम संदेश देण्यासाठी आलेत, काय सांगाल?
काय आता काय सांगायचे आता, हे आपलं आता हे नेहमीच आहे, आता ते आपलं चाललंय आता रोजच्या रोज आपलं.
पण मतदान आपलं शंभर टक्के झालं पाहिजे की नाही गो?
नाही झालं पाहिजे ना मग.
तुमचा जरी व्यवसाय असला तरी मतदान टाकायला जाणार की नाही?
जाणार जाणार जाणार
तर ते आपल्या सगळ्या लोकांना पण सांगणार की नाही की हंड्रेड पर्सेंट मतदान केलं पाहिजे, तरच बदल निर्माण होईल, बरोबर?
हो, सांगणार सांग शंभर टक्के आम्ही मतदान करणार. बदल हा करणारच,
आणि तो तुमचा मतदानाचा अधिकार आहे तो तुम्ही बजावला पाहिजे, तेच पाहिजे आम्हाला.
बजावणारच शंभर टक्के.
चला,
या जुहू बीचवर मी मगाशी सांगितलं देश विदेशातले प्रत्येक अनेक पर्यटक आलेले आहेत. तसेच एक जपानमधनं जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार आले होते आणि त्यांनीसुद्धा आम्हाला बाईट दिलेला आहे. आपण तो पाहणार आहोत. मगाशी आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे.
मला.
जुहू बीचवर कुल्फी विक्रेते या ठिकाणी आलेले आहेत आणि यमाचं ते समर्थन करतायत. तुमचा हा कॅम्पेन अतिशय चांगला आहे असं ते म्हणतायत. आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. मला सांगा, रोज तुम्ही या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी हा व्यवसाय करता, आता यम आलेले आहेत, साक्षात एक आवाहन करतायत की शंभर टक्के मतदान करा, काय सांगाल तुम्ही?
बोला, शंभर टक्के मतदान करणार.
नाही, श- श- शंभर टक्के मतदान करणारच आम्ही. गावी जाऊन पण हा शंभर टक्के मतदान करणार वीस तारखेला आहे मतदान.
शंभर टक्के करणार.
आपण कुठल्या गावातले आहात?
पुणे, भोर भोर.
पुणे पुणे बोने बोल.
अच्छा, आपण काय सांगाल काका,
काय आता शंभर टक्केच मतदान करणार आता. हां, हो हो, बरोबर आहे.
तरच बदलाव अपेक्षित आहे, बरोबर.
आपल्या भागामध्ये विकास कामं झालेत असं आपल्याला वाटतं का?
हा, झालं झालं.
तुमच्या भागामध्ये
नाही नाही, एवढे काय झाले नाही, खास काय ब- ब- बदल झालेला नाही आहे.
मग परिवर्तन घडायला हवं असं वाटतं का?
वाटतंय पर हे बदललंच पाहिजे सगळं.
काय विकास कामं झालेली नाहीत असं तुम्हाला वाटतं?
हे रस्त्याची कामं येतं, अजून कुठं प- पा- लोकांना पाणी पुरवठा योजना नाही व्यवस्थित, कुठं काय नाही, सगळी शेतीची कामं अर्धवट येतं, पाणी नाही शेतीला, कुठं काय नाही, हे सगळे अपुरेच आहेत काम सगळे.
तुम्हाला पण असं वाटतं का की परिवर्तन घडलं पाहिजे?
वाटतंय ना, घडायला पाहिजे.
अच्छा, मग यम या ठिकाणी आलेले आहे तर यमाने काही परिवर्तन घडवलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
घडवलं पाहिजे ना.
मग त्याच्यासाठी परिवर्तन आपल्याकडे एकच आहे, जो वीस तारखेला आपल्या मतदानाचा अधिकार आपण बजावला पाहिजे. सगळ्यांनी मिळून शंभर टक्के मतदान जर केलं तर हा बदलाव तुम्हाला नच निश्चित दिसेल. बरोबर आहे? तुम्ही माझ्या मताशी संगनमत आहात?
हो हो हो, मतदान हे शंभर टक्के करणार.
बरोबर बरोबर. येस,
ना हो कि हम उनको प्रचार करते हैं ताकि वो हमारे यहाँ वोट देने आएँ, परंतु उनको खुद को आना चाहिए। या जो डिसेबल हैं, जो नहीं आ सकते हैं, उनके पास सरकार अपने नुमाइंदे पहले भेज दे और वो वोट कर सकें।
ये सुविधा अभी Maharashtra ये
पहली बात
ये तो है ना सुविधा
ये सुविधा Maharashtra में है ना सर?
पहली बात। दूसरी बात
सीनियर सिटीजन के लिए भी है और उनके लिए भी है.
दूसरी बात यह है कि राज्य सरकार के बहुत सारे कर्मचारी ऐसे हैं जिनकी वोट के दिन ड्यूटी होती है, उनकी वोटिंग एक या दो दिन पहले करा देनी चाहिए ताकि वो भी अपने मत का अधिकार ले सकें।
हाँ, नहीं, वो मतदान का अधिकार करते हैं, जिस जगह पे उनकी ड्यूटी होती है ना, ऐसी ही जगह पे उनको लगाया जाता है.
वहाँ पे
किया जाता है
हाँ जी, ये सब सिस्टम है.
पोस्टल.
और हम लोगों को यही चाहते हैं कि अपने मन में जो जो है ना, ये पहले से हमें पूछना चाहिए, इलेक्शन के टाइम नहीं पूछने का.
तो बहुत अच्छी बात है। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल
पहले से प्रश्न करेंगे, अच्छी चीज़ें बताएंगे, आपके विचार करेंगे, और जिस विधायक को हम चुन के लाएंगे वो पहले दिन के अगर उसके ऊपर हम ध्यान रखेंगे तो क्या चाहिए वो हमें पता चलेगा ना, और क्या नहीं कर रहा है तो पता चलेगा.
बिल्कुल। आज के समय में आज के समय में सबसे इम्पोर्टेंट है लोग मतदान करें, अपने घर से निकलें और वोट तक आकर के सुबह सुबह मतदान करें।
करे बराबर. यस,
शाम का इंतज़ार नहीं करें, क्योंकि किसी की भी सुबह खाली नहीं होती और शाम खाली नहीं होती,
मेरा कहना उसमें ऐसा है सर जी कि देखो, कोई योजना होती है, बैंक लोन होता है, कुछ होता है, कैसी भीड़ होती है, पिक्चर है कोई, तो ऐसे वहाँ पे भीड़ होनी चाहिए.
भीड़ होती है। बिल्कुल
इन्फ्लुएंस लगे, अरे मेरा वो मत लेना, मेरा मत लेना, ऐसा होना चाहिए.
बिल्कुल बिल्कुल होना चाहिए।
वहाँ लाइन ही नहीं होती है,
और ज़्यादा बड़ा इसमें आ, काम नहीं है। पचपन छप्पन साठ परसेंट मतदान तो नॉर्मल होता है।
होता ही है, सौ सौ टका होना चाहिए.
अभी चालीस हाँ अभी चालीस परसेंट लोगों को मोटिवेट करना है। उनमें कुछ लोग अपने अपने तरीके से हो सकते हैं, उनके लिए सुविधा गवर्नमेंट दे रही है, फिर भी उन लोगों को मोटिवेट करें ताकि कम से कम ये हमारा मतदान सौ परसेंट की तरफ बढ़े।
तो ये जो हमने जो अवेयरनेस कर रहा है, आपको कैसे लग रहा है? हम तो यम बन के उतरे रास्ते पे.
सर, यम बन के उतरे हैं आप रास्ते पे, ये बहुत ज़रूरी है, इससे लोगों का अट्रैक्शन होता है, वो आपके पास खिंच के आते हैं और फिर जैसे मैं आपसे बात कर रहा हूँ वैसे वो बात करने की कोशिश करते हैं। इसी से ही समाधान निकलेगा।
आपका परिचय बताइए, नाम और आपका जिला.
<laughs> मेरा नाम पंकज भार्गव है, मैं दिल्ली से आया हूँ और यहाँ किसी ऑफिशियल काम से आया था।
धन्यवाद सर जी. आप वोटिंग कहाँ पे करते हो?
तो ये
वोटिंग हम लोग गाँव में करते हैं,
गांव पे करते हो, काम यहाँ पे करते हो?
काम यहाँ पे करते हैं, वोटिंग गाँव में करते हैं।
तो अभी बीस तारीख को जो मतदान है तो उस दिन आजू बाजू वाले आपके सब जाएंगे ना वोटिंग करने के लिए?
वोटिंग तो यहाँ होता है सर, मतलब हम लोग वोट तो
लेकिन
नहीं नहीं, जो Maharashtra में जो वोटिंग चल होने वाला है बीस तारीख को, तो आप अवेयरनेस करेंगे कि नहीं करेंगे कि सब लोग मतदान करो?
नहीं, मतदान तो करना चाहिए ना, अपना तो हक तो देना पड़ेगा ना।
हाँ, तो यही
आप समझते हैं हक है अपना, बराबर.
यमराजांसोबत आता आम्ही अंधेरीमध्ये विजय ग्राफिक्स या व्यवसायाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी एक दादा आहेत, स्वतः मालक आहेत, ते आपल्याला प्रतिक्रिया देणार आहेत. या अभियानामध्ये ते नेहमी आम्हाला मदत करत असतात. दादा, आम्हाला सांगा की ज्यावेळी तुम्ही काही ग्राफिक्स तयार करता किंवा काही काम करता, विशेषतः Sukhant संस्थेसाठी, त्यावेळी नेमकं तुम्हाला काय वाटतं?
नाही, जनजागृती झाली पाहिजे. ह्याच्यापासून त्यांचा वेगळा वेगळा उपक्रम होता, त्यासाठी त्यासाठी आम्हाला त्यांनी मदत मागितली होती, आम्ही त्यांना केली होती. कारण तो उपक्रम असा होता, कोविडच्या काळात लोकांना अंत्यसंस्कार कोण भेटत नव्हतं, त्यावेळी त्यांनी केलेत. आता ही नवीन जनजागृती आहे. मतदान मतदान आपला हक्क आहे, तो शंभर टक्के बजावला पाहिजे, प्रत्येकाने बजावला पाहिजे. मतदान कोणालाही करा, पण तो बजावला पाहिजे. तुमचं मत मोलाचं आहे, ते चांगल्या व्यक्तीला जावं एवढंच. सर्व शिकलेले आहेत, प्रगती सर्व सर्व गोष्टी आहेत, पण मत चांगल्या व्यक्तीला जावे जो खरोखर देशाची प्रगती करू शकतो.
खरं आता सुखांनी ही जी मोहीम हाती घेतली त्याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, सुंदर मोहीम आहे. मला सगळ्या गोष्टी पहिले आठवतं, काय कोविडच्या काळात ना माझ्या घरात असं खूप व्यक्ती अशा गेल्या आहेत, तर त्यांना बघणं न बघणं ती वेगळी गोष्ट. त्यांच्या संस्था तर वेगळी गोष्ट झाली, त्यांना आम्हाला बघून देत नव्हते. त्यावेळी ही संस्था त्यांना त्या गोष्टी करत होत्या आमच्या नकळत, त्यांचा घरपरिवार समजून. त्याबद्दल खूप बरं वाटत होतं की कोणतरी आमच्यासाठी करतं आहे का तरी, आम्ही तिथे नाही आहोत तरी, पण ज्यांचा कोणच वाली नाही त्यांची संस्था वाली आहे.
आपण कोविड काळातला उल्लेख केलात, तर कोविड काळामध्ये खरं तर पुढे यायला कोणच तयार होत नव्हतं, अशा काळामध्ये Sukhant आली, तर त्या कामाविषयी एक कौतुकाचे दोन शब्द.
कौतुकाचं म्हणाल तर कौतुक आहे त्यांचं, ख आभार मानले पाहिजे आम्हाला, कौतुक म्हणू शकत नाही, कारण ती गोष्ट सहसा कोण करायला तयार होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ती गोष्ट करायला लोकं काचकूच करतात. आजसारखं मी बघितलं आहे, नाही रे मी त्याला हात लावणार नाही, त्याला असं झालं आहे. त्याच्यामध्ये ती गोष्ट करणं खूप मोठी गोष्ट होती. त्यासाठी त्यांचे आभार, त्यांच्याबद्दल काय बोलायचं म्हटलं तर ना त्यांचे आभार मानू शकतो, त्याच्यावरती माझ्याकडे शब्द नाहीत.
धन्यवाद दादा. यमराजांना घेऊन आपण अंधेरी ईस्ट या बस स्टॉपवर आलेलो आहोत. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि यम स्वतः या प्रवाशांशी संवाद साधणार आहेत.
आपको हमारा गुजारिश है, हिंदी में बोलू, मराठी में बोलू?
बोला, चालेल चालेल.
चालेल ना?
हो हो.
मी तुमच्या त्रास बघून आता रस्त्यावर उतरलो आहे की वीस तारखेला मतदान आहे, बरोबर आहे? आणि आपल्याला भरघोस मतदान केलं पाहिजे. मतदान केलं तर बदल निर्माण होईल की नाही?
हो, जरूर.
मग तो तुम्ही जसं स्वतः तर मतदान करायचंच आहे, तसंच आपल्या बिल्डिंगमधल्या आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना हे करून आपण किती टक्के मतदान केलं पाहिजे? शंभर टक्के. शंभर टक्के मतदान केलं तर बदलाव होईल की नाही?
काका, यम आपल्या दारी ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते?
छान वाटते.
मग यमाला पाहून काय वाटतं?
खूप आनंद झाला.
यमाला पाहून आनंद झाला?
हो, खूप आनंद. हे बघा, हे गाडीवर नाव लिहिलं आहे, ते वाचलं तर मला खूपच आनंद झाला.
अरे बापरे.
हां, विचार
लोकांच्या कामाविषयी तुम्हाला माहिती आहे?
हो हो.
मॅडम, आपको कैसा लगा?
नाही, अच्छा, हां, मला पण फार बरं वाटलं हे करून. आणि ह्यांनी जी गोष्ट बोलली ते अत्यंत म्हणजे व्यवस्थित बोलले की शंभर टक्के आपल्याला मतदान करायला हवं आहे, तरच बदल निर्माण होईल आणि बदलची भरपूर गरज आहे.
आपण कोणत्या विधानसभा मतदारसंघातून येता?
आम्ही तर इथे होतो पवईला. हो.
पवईमध्ये विकास कामं झाले तसं वाटतं तुम्हाला? काही अपूर्ण आहेत?
भरपूर अपूर्ण आहेत तिथे, भरपूर अपूर्णता आहे आणि ह्याच्यासाठी म्हणजे माझ्या मते काही डेव्हलपमेंट्स व्हायला पाहिजेत तिथे, असं वाटते मला, कारण की व्यवस्थित कामकाज वगैरे त्या साईडला काहीच होत नाही आहे.
मग आपण कोणाला जर निवडून आणलं तर त्याच्यावर आपण लक्षही ठेवलं पाहिजे ना, तो काम करतोय की नाही.
एक गोष्ट सांगतो, हे ॲडव्होकेट आहेत.
अच्छा,
हां,
चांगली मुलाखत घ्या थोडं.
नाही, परिवर्तन व्हावं असं वाटतेच, कारण की त्याची खूप गरज आहे.
परिवर्तन व्हावं असं वाटतंय का?
कारण की कसं आहे, म्हणजे मला मध्यंतरी असं वाटते की मतदान वगैरे होते ठीक आहे, ते सर्व आहे, बट जनतेसाठी पण काही करायला हवं ना. जनतेसाठी म्हणजे तेवढं होत नाही आहे जेवढं व्हायला हवं.
नेमकं काय करायला हवं असं वाटतं?
त्या डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही अनएम्प्लॉयमेंट बघा, किती बेरोजगार आहेत, कुठे होते. फक्त महागाई वाढते आणि महागाईच्या विरुद्ध जर तुम्ही बघितलं तर एम्प्लॉयमेंट कुठे आहे, नोकरी कुठे आहे? एका नोकरीसाठी किती हजारो करोडो लोकं आहेत, तर ते पण बघायला हवं ॲटलिस्ट. एका ठिकाणी महागाई वाढते, दुसऱ्या ठिकाणी सॅलरी तर त्या बेसिसवर वाढत नाही आहे, मग लोकं जगणार कशी, है ना?
सरकार वेगवेगळ्या स्कीम आणते, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
वेगवेगळी स्कीम आणते ठीक आहे, पण त्याच्यासाठी ती वेगवेगळी स्कीम आणतात त्याच्याबरोबर तुम्ही जर महाग जी महागाई आहे ना ती पण कमी कराल ना तर गोरगरिबांसाठी चांगलं होईल, हे माझं म्हणणं आहे.
महिलांवरच्या वाढत्या अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्याच्याबद्दल माझी प्रतिक्रिया आहे की जे म्हणजे त्यांना जस्टिस मिळण्यासाठी खूप डिले होते, ती ती प्रक्रिया म्हणजे फास्ट करायला पाहिजे, कारण की त्यांच्यावर अत्याचार होतो आहे पण त्यांना न्याय तर मिळतच नाही ना लवकर.
आपण ॲडव्होकेट आहात, कायद्यामध्ये काय सुधारणा घडावी असं वाटतं का?
कायद्यामध्ये मला सुधारणा अशी वाटते की जे अत्याचार होत आहेत ना ॲटलिस्ट ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालायला हवं, लवकर त्यांना न्याय मिळायला हवं. त्यांच्यावर काय अन्याय होतो आणि त्यांना न्याय मिळतो आहे दहा बारा वर्षानंतर, हा कसला अन्याय, हे चुकीचं आहे ना ते.
मॅडम जसं कायद्याच्या बाबतीत बोलल्या तर मला हे विचारायचं होतं मॅडम, हा जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो तर तुम्हाला असं वाटतं का कायदे हेच बनवतात किंवा यांच्याकडून आपल्याला कायदे बनवून घ्यायचे असतात आणि ते इम्प्लिमेंट करायचे असतात? हे लोकांना अवेअरनेसच नाही ह्या गोष्टींचा.
लोकांना अवेअरनेससुद्धा नाही आहे आणि काही गोष्टी अशी आहे की आपली व्यवस्था पण भरपूर स्लो चालली आहे ना, न्यायव्यवस्था पण अवेअरनेस तर नाहीच आहे. पण बघा, तुम्ही जर विचार कराल की लोकांना अवेअरनेस नाही तर ते लेमॅन आहेत, त्यांना काय अवेअरनेस असणार आहे? बट आपल्या सिस्टममध्ये फास्ट असायला हवं ना ॲटलिस्ट, ते असं आहे.
महिलांना तुम्ही काय संदेश द्याल, ज्या महिला घरात बसून असतात, मतदान करायला जात नाहीत, वीस तारखेला मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझं आव्हान हे आहे की शंभर टक्के मतदान करा, ॲटलिस्ट आपला प्रतिनिधी निवडून आणा की काही डेव्हलपमेंट होईल, कारण की सध्या त्याची खूप गरज आहे, काहीच व्यवस्थित होत नाही आहे.
मॅडम, थोडक्यात आपला परिचय सांगा.
ॲडव्होकेट अनाम सलमानी आहे मी.
धन्यवाद मॅडम.
क्यों पीछे पीछे जा रहे हो? अरे डरने का नहीं, हाँ डरने का क्या उसमें, बोलने का.
बोलो बोलो.
बोलो, काय तुमचं नाव?
मनीषा हांडे.
हांडे.
हो,
ताई, कुठून कुठून आपण आलात?
आम्ही विजयनगर, मरोळ विजयनगर.
अच्छा, विधानसभा मतदारसंघात कामं झालेत का?
हां
विकास कामं झालेली आहेत का?
हां, विकास कामं काय होतेत, नगरसेवक वगैरे काय करतो त्यांच्या याने.
यावेळी वीस तारखेला मतदान आहे, हे माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
उमेदवार उभे आहेत तुमच्या मतदारसंघामध्ये,
आमच्या आपल्या ह्याच्यामध्ये कोण आहे?
तुमचा कुठला मतदारसंघ कुठला?
उमेदवारांची नावं माहिती आहेत का तुम्हाला?
उमेदवाराचे नाव काय माहिती नाहीत मला.
मग मॅडम, ह्या गोष्टीचा अभ्यास आपण केला पाहिजे, नाहीतर मग त्या दिवशी जाऊन मत कसं देणार?
वोटिंगला जातो आम्ही, वोट करतो सर्व.
नाही, पण वोटिंगला जातो म्हणजे कोण कोणाला द्यायचं काय माहिती,
तुम्ही मतदान कोणाला करणार?
तर ते वोटिंग नाही नाही सांग.
सांगायचं नाही याच्यावर.
<laughs>
नाही नाही, मतदारच माहिती नाही तर मतदान कोणाला करणार?
वोट उमेदवार माहिती आहे, शिवसेना वगैरे ते माहिती आहेत ना.
ते पक्ष झाले, पण जो लोकप्रतिनिधी असतो त्याचा अभ्यास पाहिजे की नाही, की ज्याला निवडून दिलं आपण त्याची कामं काय आहेत, मग त्याच्याकडनं कोणतं काम करून घेतलं पाहिजे, हा सगळा अभ्यास आपल्याला पाहिजे. तो अभ्यास जर असेल तर आपण जाणार, नाही तर असंच सगळी जनता असेल तर मग मुश्किल आहे.
धन्यवाद, धन्यवाद. बोलणार. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी ताई आलेली आहे. ताई, आपला परिचय सांगा.
माझं नाव सुनीता मनोहर होटकर. मी राहते बामणदायापाडाला.
आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं झालेली आहेत का? कारण वीस तारखेला मतदान होणार आहे, काय सांगाल त्याविषयी?
मतदान व्हावं मी नाही म्हणत नाही, पण एवढंच की जरा महागाई कमी व्हावी आणि सर्वांसाठी म्हणजे हे उठवलं जातं, आवाज उठवलं जातं. फक्त गरीब लोकांसाठी. आज सोन्याचा भाव किती महाग आहे, पण त्याच्यासाठीच कोणी आवाज उठवत नाही. पण गरीब लोकांनी कुठून मुला मुलींना लग्नामध्ये सोनं करून घालणार ना? सगळ्या गोष्टीसाठी मी बघितलं आजपर्यंत आवाज उठवला, फक्त सोन्याबद्दल कोणीही आवाज उठवत नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की फक्त सोन्यासाठी आवाज उठवावा, ग शे
हां, कारण सध्या गरिबाची हेच आहे. कारण का गरीब लोक बघा आता मुला मुलीचे ते तर आहे, त्यांचं तर खूप नुकसान होतं.
मग शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्याबद्दल काय म्हणणं नाही?
जेव्हा पाहिजे तेव्हा काय पाऊस पडत नाही आणि त्यांचं एवढं नुकसान होतं की ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस पाऊस नसतं आणि जेव्हा पावसाची पाऊस नसतं तेव्हा पाऊस येतो. आणि
मग त्र्याहत्तर हजाराचं घेणारा तो गरीब कसा ताई?
त्र्याहत्तर
आज सोनं त्र्याहत्तर त्र्याऐंशी हजारापर्यंत गेलेलं आहे.
तो नाही घेत गरीब. आज नकली सोनं घालायला लागलेत लोक. माहिती आहे, दोन ग्रॅम अर्धा तोळ सोनं घालायला लागलेत मुलीला. सोन्याचा भाव किती वाढलाय.
Yamraj, ह्या ताईंचं म्हणणं असं की सोनं कमी व्हावं आणि सोन्याविरोधात आवाज उठवला पाहिजे. काय सांगाल तुम्ही?
ताईंना मला असं सांगणं आहे, सोनं हे काय आपल्या देशात पिकत नाही.
सोनं मुंबईतच आहे, Maharashtra मध्येच आहे सोनं. खूप खनिज संपत्ती आहे.
नाही आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे, पण सोन्याचं जे मार्केट असतं, गोल्ड मार्केट, हे जगाच्या देश परदेश जे असतं ना त्याच्या नीतीवर अवलंबून असतं आणि तिथून ह्याचा हे भाव निघतो आणि मग त्यामध्ये ज्या गोष्टी कमी असतात त्याची किंमत जास्त असते. तर आज अख्ख्या म्हणजे या पृथ्वीवर सोनं कमी आहे, कारण सोनं.
तुम्हाला सोनं जास्त कमी कमी किमतीत हवं आहे का?
म्हणजे कमीत कमी पन्नास हजार तरी होऊ दे. आज ऐंशी हजार म्हणलं तर कुठून आणणार गरीब लोक, सांगा बघू. एखादं एक तोळे सोनं घालून घालायचं म्हणलं तर मुलीला कमीत कमी एक लाख रुपये पाहिजे. मग ती गरीब लोक जर एक लाख रुपये दोन लाख रुपये सोन्याला गेलं तर बाकी त्यांनी लग्न कसं करणार? त्यांना जो काही द्यायचा संसार तो कसा देणार? हां, सगळ्या बाबतीत मी मान्य करते, फक्त ह्या बाबतीत कोणीच आवाज उठवत नाही. कारण आता सध्या आम्हाला पण मुलं मुली आहेत, पण ह्या गोष्टीत कोणी नाही. फक्त याच्यामध्ये श्रीमंताचा फायदा आहे, गरिबाचा काहीसुद्धा नाही आहे. कारण हे बघा, शेअर मार्केट वाढायला तरच इथं सोन्याचा भाव वाढतं, असं आहे ना. मग त्यामुळं कुणाचा फायदा होतो? गरीब श्रीमंताचा होतो, गरिबाचा होत नाही. याच्यामध्ये गरीब जनता मरते.
बरं, तर वीस तारखेला महिलांनी मतदान करावं, काय आवाहन कराल आपण?
करावं, मी नाही म्हणत नाही. मतदान करण्याचा हक्क सर्वांना आहे. मतदान केल्याने चांगलं आहे, कारण का जो कोणी आला असेल निवडून त्यांनी काहीतरी आपल्या ह्या देशासाठी किंवा Maharashtra साठी काहीतरी आवाज उठवावं की कुठल्याही गोष्टी जे काही महागाई असेल ते स्वस्त करावं. म्हणजे आज तुम्ही म्हणता सिलेंडर तीनशे रुपयांनी कमी केलं किंवा तीन सिलेंडरच्या बाटल्या तुम्हाला मोफत दिले, अजूनपर्यंत कुणाला काय पैसे आले नाही, काही नाही. येणाऱ्यांना आले, बाकीच्यांना आलेच नाही आहेत.
धन्यवाद ताई.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.